तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सरस्वतीचं पूजन झालंय. मान्यवरांनी आता दीपप्रज्वलन करून या काव्य महोत्सवाचं उद्घाटन करावं अशी मी त्यांना विनंती करते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होतंय. अंधाराकडून प्रकाशाकडं नेणारा हा दीप आपल्या सगळ्यांच्या जीवनातल्या वाटा उजळून टाकोत अशी आपण प्रार्थना करूया. तमसो मा ज्योतिर्गमय. दीपप्रज्वलन होत आहे, टाळ्यांचा गजर आपल्या चालू राहू द्या. आणि या जगातल्या पहिल्या काव्य संमेलनाचं माझं कवितांचं गाव जकातवाडी इथं आज उद्घाटन होत आहे, आज सुरुवात होतीये. जगाच्या नकाशावर हे जकातवाडी गाव हे माझं कवितांचं गाव म्हणून नक्कीच कोरलं जाईल. आपलं हे पहिलं पाऊल आहे, याच्या पुढची पावलं सुद्धा अशा पद्धतीनंच पडणार आहेत अशी आपण आशा नाही, खात्रीच आहे आपल्याला. आणि यासाठी हे सगळे सृजन इथं आपले जमलेले आहेत. सर्व मान्यवरांचे धन्यवाद.
छोट्या मुलीला.
यामध्ये आपली एक छोटी मैत्रीण सुद्धा आली आहे आणि ती सुद्धा दीपप्रज्वलन करते. टाळ्यांचा गजर चालू राहू द्या, कारण हा जागर आहे कवितेचा आणि तो आपण जागर हा कायम सुरू ठेवणार आहोत.
हे तुमच्या सर्वांच्या वतीने प्रतिनिधी आहे.
हा, हे प्रतिनिधी आणि छोटी आहे, म्हणजे जी सुरुवात आहे ती तिच्या सुरुवात होणार आहे.
काय नाव तुझं?
मान्यवरांनी आसनस्थ व्हावं. आणि या कार्यक्रमाचं अगदी शानदार उद्घाटन झालेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी माझं